तळवडे संघाकडून राज चव्हाण. राज चव्हाण पहिली चढाई. मित्रांनो, आंबतखोल सामन्याची आपण ज्यानं रंगत आणली होती तोच राज चव्हाण. दोन गुणांची कमाल केली होती, पण इथे मात्र कमाल करतोय तो राज. आदित्यच्या बाजूने जोरदार आक्रमण, एक गुण घेतला जातोय. मानाई एक आणि शिवकृपा शून्य. शिवकृपा करून पहिली चढाई राज साटले. शिवकृपा असुर्डे संघाकडून पहिली चढाई राज साटले. मानाई एक गुण. राज साटले चंचल आहे, चपळ आहे. समोर आपण आव्हान पाहतोय जयेश लाड याचं, बंटी कोळे याचं. दरम्यान हो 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 जबरदस्त नानाला असफल ठरवतोय. एक एक गुणांनी पुन्हा एकदा बरोबरी. आता मात्र मानाईकडून चढाई असणार आहे दुसरी, पप्या कदम. पप्या आणि बाळ्या दोन्ही जशाच तसे. आणि आता मात्र मानाई दोन, शिवकृपा एक. शिवकृपाकडून दुसरी चढाई रोशन डिके. रोशन डिके चढाई क्रमांक दोन. दोन एक अशी परिस्थिती. हो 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 रोशनला पकड होतीये या ठिकाणी आपण पाहतोय. तळवडे तीन, शिवकृपा एक आणि तळवडेकडून तिसरी चढाई आहे ती जलद चढाई पूर्ण करणारा जयेश लाड. जयेश लाड चढाई क्रमांक तीन, शिवकृपा एक, मानाई तीन. या ठिकाणी मित्रांनो टार्गेट केलं जातंय, मात्र एक गुण दिला जातोय. तळवडे चार, शिवकृपा एक. या ठिकाणी शिवकृपा बनेवाडीकडून तिसरी चढाई आहे प्रशांत बने. प्रशांतला एक गुण दिला जातोय. आता मात्र तळवडे चार, शिवकृपा दोन. तळवडेकडून चौथी चढाई आहे सुनील घाणेकर. सुनील घाणेकर एक अव्वल दर्जाचा कोपरा रक्षक, एक जबरदस्त चंचल चपळ चढाईपटू आहे मित्रांनो. कित्येक वेळेला आपण पाहिलेलं आहे उत्तम दर्जाच्या चढाईमधून गुण घेताना. आणि या वेळेला हो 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 नाद करायचा नाही, जबरदस्त डॅशर चढाईपटू बाद होतोय. तीन चार. आता मात्र बनेवाडी या संघाकडून चौथी चढाई आहे देवराज बने. अशा आपल्या संघाच्या शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाकडून देवराज बने खेळ केला तोच देवराज बने चढाईसाठी असणाऱ्या मित्रांनो नाना, सुनील घाणेकर, बंटी विचारे, पप्या, जयेश लाड हे सर्वच क्षेत्ररक्षक तयार असताना हो चूक असणार आहे मला वाटतं या ठिकाणी जयेशची. एक गुण दिला जातोय, एकच गुण. आणि या ठिकाणी अंतिम आणि पाचवी चढाई असणार आहे ती बंटी कोळे याची. चढाई क्रमांक चार, चार चार गुणांनी बरोबरी. चढाई क्रमांक पाच, शेवटची चढाई आहे ती बंटी कुळे. अंतिम आणि पाचवी चढाई. बंटी काल ज्यानं धमाका केला होता मित्रांनो, याच बंटीनं केदारनाथ आंबतखोल संघासमोर आणि या वेळेला एक गुण दिला जातोय. चार पाच. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो शिवकृपा असुर्डे बनेवाडीकडून रुपेश मेणे. चार पाच. आपण पाहतो एका बाजूला हो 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 पप्याचा डॅश आणि या वेळेला एक गुण मित्रांनो. पुन्हा एकदा बरोबरी सामना, टाळ्या वाजून जाऊ द्या जोरदार. कोणता अव्वल मोहरा प्रशांत बाळाला सोडण्यात येतो मित्रांनो. टाळा होऊ द्या टाळा, कारण टाळ्यांची कमतरता नको आहे. ऐतिहासिक मैदान आणि ऐतिहासिक चढाई. हो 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 बाळा या ठिकाणी टच करतो. टच केल्याचा दावा सक्सेस होतोय मित्रांनो. आणि या ठिकाणी वादे कसमे केले जाणार आहेत आणि निश्चितच या ठिकाणी टच केल्याचा दावा सक्सेस होतो का? आणि एक बनेवाडीचा संघ दाखल होतोय तो अंतिम सामन्यामध्ये. हॅलो.